ड्रग्ज प्रकरणात एक नायजेरियन नागरिक पोलिसांच्या हातावर तुरी देऊन पसार झाल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल झालेला आहे. यामध्ये दिसतंय की काही पोलीस एका व्यक्तीला ताब्यात घेऊन चाललेत. पोलीस या व्यक्तीला व्हॅनमध्ये बसवत असताना हा अचानक पळून जातो. या ठिकाणी सुमारे दहा ते बारा पोलीस असताना तो सुसाट पळून जातो. काही पोलीस त्याचा पाठलाग करण्याचा प्रयत्न करतात. यामध्ये एक पोलीस खाली पडतो तर काही दुसऱ्या बाजूने जाऊन त्याला पकडण्याचा प्रयत्न करतात, मात्र तो आरोपी पुढे पळून जातो. हा आरोपी नायजेरियन असून नवी मुंबईमधून त्याला ड्रग्ज प्रकरणात अटक करण्यात येत होती, असं या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सांगितलेलं आहे. तसंच व्हिडिओमध्ये दिसतं की या व्यक्तीला श्री अरिहंत प्लाझा नावाच्या इमारतीमधून बाहेर आणलं होतं, परंतु तो पळून गेला. इतके पोलीस असताना तो कसा पळाला? अनेक लोक पोलिसांवरती प्रचंड प्रमाणात संतापलेले आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा.